निवडणुकीला ज्या पद्धतीनं मागच्या वेळेला झालं, पाच तुमचे होते, तीन आमचे होते आणि एकत्रित आल्याशिवाय आपल्याला घेतल्याशिवाय त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष होता येत नव्हतं. मी थोडासा स्वार्थी आहे, कारण जयराजचं काय आलंय, तुम्ही निशिकांत दादा म्हटले की जयराजला आटपाडीची मुलगी दिली, आटपाडीची मुलगी दिली, ज्या घरातली मुलगी दिली आहे ना ती माझी बहीण आहे.
आज जिल्हा परिषद अध्यक्षपद महिला ओपन झाले.
नाही, आता तेच सांगायला मी उभा राहिलोय, असं काय करत. म्हणजे ज्या कुटुंबातली ती मुलगी आहे त्या त्यांचे वडील विष्णुपंत हे गेले अनेक वर्ष अनिल भाऊंच्या बरोबर, म्हणजे अनिल भाऊंच्या पडत्या काळात चांगल्या काळात ते अनेक वर्ष त्यांच्याबरोबर त्यावेळेला राहिले होते. पण माझी गंमत अशी झाली की जयराज त्यांचे जावाई झाले आणि त्यांनी पार्टी बदलली आमची. फक्त जयराजचा फायदा मला एवढाच झाला, निशिकांत दादा ते दुसऱ्या पार्टीत असताना सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीला मात्र त्यांनी मला त्या ठिकाणी मदत केली होती. आता तुम्ही सगळे ज्याला मांडत होता की जयराज जिल्हा परिषदेची निवडणुकीला तिकीट मिळालं पाहिजे, जयराज जिल्हा परिषद सदस्य झाले पाहिजे, हे सगळं असताना आप्पा आज जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण डिक्लेअर झाले आणि ते महिला ओपन पडले. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे की कामेरी हा महिला पडावा.
ते पेटा बांधून बसल्यात की.
राजकारणामध्ये म्हणजे मी पंचायत समितीला सभापती होतो, जिल्हा परिषद उपाध्यक्ष होतो, एका गोष्टीचं जाणीव मात्र भाऊ झाले, इथं असल्याशिवाय मिळत नाही. कदाचित असं असेल की तुमचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी ईश्वरानं असे नियोजन केलं असेल की तुमच्या घरामध्ये ते पद यावं जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं, म्हणून ती व्यवस्था त्या ठिकाणी केली असेल. आटपाडीचा खानापूरचा सुपुत्र म्हणून, माझी बहीण म्हणून तेवढी अपेक्षा व्यक्त करणं काय भाऊ चुकीचं होणार नाही. मला असं वाटतंय की तुम्ही व्हा अगर ना व्हा, आमची बहीण तेवढी व्हावी, एवढी अपेक्षा मी या ठिकाणी निश्चितपणे व्यक्त करणार आहे. मी फारसं बोलणार.